ते धाव ना. हा ते गांडोल बघ, गांडोल. मग याची मुलं झाली सगळा. हा यांच्याकडे ऊन दाखवतो, दुसऱ्या दिवसाचा फोटो आम्ही लाईव्ह लाईव्ह पावसाचा आम्ही पाठवतो. खोटा आहे, खोटा खोटा तू. व्हॅनिटी व्हॅन मध्ये आलेले आपले मेकअप आर्टिस्ट आल्यापासून रील्सच बनवतात. काय गावठी पितो हो? बघला आता कशी वाट लावतात तुझी. काजल बिजल भरून कुठं आणले तू ती बा आला काय बोलशील रे तुम्हाला का रे? हा ओरीची मम्मी.
अशी जर कामवाली असेल ना.
हा आईला मालक तर खुशच होईल. मी कुठं साईड बिझनेसला जातच नाही. व्हिडिओ नक्कीच सासरवाडीला तुझे बघतील आता. हाय गाईज, नक्की सासरवाडीला बघा याचे तुमचा जावई बघा petrol.
So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आहे उरण येथे शूटला. आता जाणार आहे पहिला अक्षताला घ्यायला आणि मग तिथून आपण जाणार आहे. आणि आपला पाघऱ्याचा दादासुद्धा येत आहेत माझ्यासोबत. विषय असा आहे की मागच्या वेळी तर तुम्ही रत्नागिरीचा ब्लॉग सर्वांनी बघितला असेल, तर तो शूट आपला अर्धा बाकी आहे, त्याच्यामुळे तो सॉन्ग काही अपलोड झाला नाही. तर आपला तो सॉन्ग आज आपण कंप्लीट करणार आहे उरणला जाऊन. पण आता मी कसे ड्रेसिंग चांगली घेतले नवीन मला, कारण की फोटो काढायचं आणि मला फेसबुकवरती फोटो अपलोड करायला लागतात रोजचे रोज, कारण की फेसबुकला मस्त पैसे येतात. पण अजून मला चालू नाही झालं, म्हणजे झालं थोडंसं डॉलर येतात, 4-5 डॉलर असं काहीतरी चालू झालं. कारण की फोटोना ना रीच गेलं पाहिजे आणि फोटो थोडंसं व्हायरल झालं पाहिजे. फोटो व्हायरल झाल्याच्या नंतर मग चांगलं डॉलर येतात. सध्या फेसबुकचा पण काहीतरी प्रॉब्लेम आणि इंस्टाचा पण काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे यूज पण कमी जातात, लाईक पण कमी जातात. तर तो शूट आपला आज आपण कंप्लीट करणार आहोत आणि लवकरच आपले 2 सॉन्ग येणार आहेत. एक फॉर एंजल या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा येणार आहे. कारण की गाईच कसं आहे माहिती आहे का, गणपतीची सीझन आता चालू होणार आहे थोडे दिवसात आणि गणपतीचे सॉन्ग तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे किती येतात, भरपूर सॉन्ग येतात. यावर्षी पण जेवढे येतील तेवढे सॉन्ग करणार आहे आपण. आणि फक्त मी आता तयारी केली, पहिलं माझा गणपतीच्या गाण्याची मी तयारी केलेली आहे की लवकरच आपल्या गाण्याचं शूट करून बाकी जे पण आपले इन्स्टा यूट्यूब फॅमिली आहे त्यांना टायमिंग द्यायचं आहे आपल्याला. आता भरपूर असे आपले सिंगर आहेत, आपले आगरी कोली सिंगर आहेत, भरपूर जण मला गाण्यामध्ये चान्स देतात की आपल्या गाण्यामध्ये सॅमीरा, मग कसं मला काम करायला भेटला पाहिजे त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला, आता आपण चाललोय, पहिला जातो पागड्याला, त्याच्यानंतर जाणार आहे मी इथे अक्षताच्या घरी, तिथून मग आम्ही उरणला जाणार आहे. आता चाललो, पहिलं CNGवर जातो, CNG टाकतो आणि पेट्रोल टाकून देतो. तर चला, माझा ब्लॉग बघण्यासाठी असंच तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि खूप सारा प्रेम द्या, खूप सारा सपोर्ट करा. जास्त काय ब्लॉग टाकत नाही मी, ब्लॉग कमीच येतात, पण जेव्हा पण ब्लॉग येईल, जेव्हा पण आपले सॉन्ग येतील, तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा आणि तुमचा प्रेम असाच ठेवा. आणि बाकी आता मला एक आठवण आली, एक आगरी पेज आहे, आगरी असं नाव टाकलेलं आहे, कोणतरी मुलगा आहे का मुलगी आहे ते मला माहिती नाही आहे, पण बिनफुकट माझ्या नावाची बदनामी करायला घेतली. एवढ्या घाण नीच लेवलच्या कमेंट करतो की म्हणजे का करतो का सॅमीला फॅम नाही भेटला पाहिजे, सॅमीला कोणी गाण्यामध्ये नाही घेतलं पाहिजे, सॅमीचे व्हिडिओना कोणी लाईक नाही केला पाहिजे, सॅमीच्या ब्लॉग कोणी बघितलं नाही पाहिजे, फक्त यांचेच ब्लॉग बघितले पाहिजेत, यांचेच व्हिडिओ चालल्या पाहिजेत, यांनाच पब्लिकने धरून ठेवलं पाहिजे. पण हिस्ट्री जर काढली ना, तर काही लोकांची हिस्ट्री काढली ना, तर तुम्हाला पण समजेल का कोण काय आहे ते. बिन फुकट माझा नाव घेऊन यांना खायची लागली सवय आणि हे लागले त्यांचं नाव मोठा करायला. फक्त जर मी कमेंट दाखवू नाही शकत, एवढ्या नीच लेवलच्या कमेंट आहेत ना, तर ते मी कमेंट दाखवू नाही शकत. एकदम घाण कमेंट करतात आणि कोणी विचार पण नाही करत. आज तुमच्या बी घरात मुलगी आहेत, दुसऱ्यांच्या बी घरी मुलगी आहेत, थोडी तरी लाज ठेवा, लाज, थोडीशी लाज ठेवा का तुम्ही कमेंट करताना विचार करा. आज उद्या तुम्हाला बी पोरगी होणार आहे, जर तुझं लग्न झालं असेल तर नसेल किंवा झालेलं असेल तर त्या पण सांगता मी, एवढे घाण लेवलच्या तुम्ही कमेंट करू नका, कारण की दुसऱ्याच्या पोरीचा पण लग्न व्हायचा. थोडा ना विचार करा. जर कमेंटच करायचे आहेत ना तर समोर या, समोर. एक बापाची अवलाद असेल तर समोर येऊन कमेंट करा. बिनफुकट माझं नाव बदनाम करून फायदा नाही. जेवढं तुम्ही कमेंट कराल तेवढं माझं नाव तेवढं मला पब्लिकचा प्रेम भेटेल का कोणीतरी बदनाम करतो म्हणून. याला बदनाम असंच पहिलं नाव पुढे होतं, एवढा लक्षात ठेवा. काय CNG पंपावर आलो आहे आणि CNG पंपावर आल्याच्या नंतर इथे बघायला तर लय पैसे पारले नाही बा. हे इथे CNG आणि टिपलं बघा कवर वर्ष पारलं पैसे, वर्षी आहे डायरेक्ट. हे गाडीची घालते पण आहेत बघ, गाडीची घालते गेले ते कार. चल हे बघ गाईस, आपल्या CNGचा बघा तो ढाकण खोलत नाही, मग त्याने डायरेक्ट हेल्मेट आणले खोला आधी. हा याला बोलता डोका. हे तो दुसरा डोका येत नाही का रे हल्ली? ए तो तुमच्या गावांचा येते का? तर चला गाईच, आता इथे आपण CNG भरूया. प्रेशर आहे का नाही? प्रेशर कमी आहे. कसा व्हायचा रे असा प्रेशर असल्यावर? अतुल बस झाला, पुढच्या वर्षी करून टाक. नुसता पेट्रोल ना CNGच किती भरायची? पावसाळ्या नाव कोणीच्या मंदिरांना लावू याचा हार घालून. लई चॅटिंग करीत असतं, आवडा चॅटिंग करीत असते ना. डोका नको लपू, डोका नको लपू, समजलं का?
रात्रभर बोलत राहतो.
तो नाईटला नुसताच नाही इथे सीन येस साठी येते. हा नाईट नाही तुझी, नाईट नाही. चला तर आपण आता CNG वगैरे टाकू आणि CNG टाकल्याच्या नंतर आपण आपल्या कामाला निघू. नारायणचा भाई, गण्या भाई का जना भाई गावठी पितो हो?
बघला आता कशी वाट लावता तुझी. काजल बिजल भरून कुठं आणले तू? ती बा याला काय बोलशील रे तुम्हाला. अरे यावी बा उजरालाच कोटर आणले किशान. इथे ना मागे दाखवला ना, दाखव रे परत एकदा. यावरलं तिथं व्हिडिओ नक्की सासरवाडीला तुझे बघतील आता. हाय गाईज, नक्की सासरवाडीला बघा याचे. तुमचा जावई बघा पेट्रोल पंपावर कामाला येतं का प्यायला येतं? ए इकडे इकडे. <laughs> अतुल लय प्रेशर कमी वाटतं तो बघ, त्याला कवरी काय झाले बघ. चला गाईच, तर आता आम्ही निघालो पागड्याच्या पाड्याला आलो आणि पागड्याच्या दादाला घेतला. नाव तरी परल पागड्याचा दादा.
पागड्याचा दादा. पलावाचा होता ना पहिला.
पहिला पलावाचा होता. पण गाईज कसा विषय माहित आहे का, जेव्हा पण कुठे इन्स्टा युट्यूब फॅमिली भेटते तेव्हा नक्की दादाला ओळख देतात का सॅमीच्या ब्लॉग मध्ये भेटतो. मग आता दादाला नाव ठेवू पागड्याचा दादा आपण. बघा गाईच आता कुठे चालले व्हाईट कपडे इपडे घालून का?
पाऊस दाखव लोकांना, कपडे दाखव.
पाऊस दाखवा आधीच ब्लॉग घेतले मी. आणि गाईस तुम्ही सांगा, मी चाललोय आता शूटला. आता या पावसामध्ये शूट कसा करायचा तुम्ही मला सांगा. आता पाऊस बघा, जाम बेकार पाऊस पडतो, जाम बेकार पडतो. पण चला गणपती बाप्पा मोरया. एक आपली आई एकवीरा आई आहे आपल्या सोबत, साईबाबा सुद्धा आहेत आपल्या पाठीशी.
बघूया पुढं होईल चांगला.
आपले देव देतील आपल्याला साथ. एवढे वर्ष साथ देत आले तर आता का नाही देणार?
आणि तुमचा पण साथ.
चला थोड्या वेळाने पाऊस गेला तर नंतर दाखवी पाऊस गेला म्हणून. <laughs> तर चला कंटिन्यू करा आपला ब्लॉग. उरणला जायचं आहे, बघू आता इकडे पाऊस पडतो, उरणला नसेल परत तर. तर चला असेच कंटिन्यू करत राहा तुम्ही. गाईस तुम्ही बघू शकता काय आले. थांब थांब, गाडीचं अजीब जानवर आहे, अजीब जानवर.
अजीब जानवर आहे.
हिला तर खोलतच नाही, बघू शकता तुम्ही अजीब जानवर.
नमस्कार गाईस, कशा आहात तुम्ही? आज ब्लॉग मध्ये आलेली आहे.
सेम कामवाली वाटते. सेम कामवाली, काहीच फरक नाही बघ.
आता डोर खोल.
सेम कामवाली, काहीच फरक नाही ना, काहीच फरक नाही, काहीच.
थांब 2 मिनिटं, फोन आलाय.
थांब आता फोन आले कोणता तरी, गणेश नाईक चालले का आमदाराचा आलेला कोणता आलेला.
हॅलो
संगीता डरलीस ना मी ओरीला ओरीने शिकेली, मी परत चाललो. <laughs> ओरीने शिकेली परत चालली. <laughs> अजिंक्यचा फोन आला, बोलतो अक्षता वरती ये लवकर, ओरीने शिकेली बोलतो.
खरंच वरती चालली वाटते.
खरंच वरती चालली ती बा गाईस, खरोखर वरती चालली. हे हेल्मेट कुठे चालले मध्ये? हे बाई, चालली लिफ्ट मध्ये जेली. <laughs> गाईस तुम्हाला सांगू, आवरे जोरान पाणी आलं तर आवरे जोरान पाणी, अख्खे केस बिस भिजली. लय बेकार पाणी आलं म्हणजे लय बेकार. आवरे फास्ट गाडी पळालो ना, रास फास्ट गाडी पळालो. बाकी आपल्या बघा बोटी बघा, एक नंबर एक नंबर. म्हणजे तुम्हाला हे बघा धबधबा, याला म्हणतात धबधबा, झऱ्याचा पाणी गो. बोल पुढचा.
बाकी तुम्हाला बोटी वगैरे दाखवता, पूर्ण बोटी बघा. या बोटी लय लांब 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 जातात. बाकी हे बघा.
कोकणला जातात.
हे काय नाव ठेवलेलं दादा? कामवाली.
का रे?
कामवाली बघा गाईस तुम्ही. का रे? हा, ओरीची मम्मी.
अशी जर कामवाली असेल ना तर काय होईल?
हा. आईला मालक तर खुशच होईल.
काय बोल, मी कामावर जातच नाही.
मी कुठं साईड बिझनेसला जातच नाही, कामवालीच एवढी भारी आहे.
अशी कामवाली, मी कामवाली असली तरी पण मी 2-3 लाख रुपये घेईल.
हो रे, त्या पण बाई.
कोणाच्या घरी काम करायचं घेईनच नाही.
नको, ती भांडी समुद्र ढकलून परत आणू आम्ही लाटान.
ती ज्याच्या घरी काम करेल ती बाई पहिला जीव देईल.
<laughs> मालकाची बायको.
हा, मालकाची बाई.
मी कुठेच कोणाच्या घरी काम नाही करत. मी माझ्याच घरी, मी माझ्या घरची कामवाली गाईज, मी माझ्या घरची कामवाली.
हा, मग भांडी घास, चल भांडी घास.
भांडी घासते, लादी पुसते, सगळं काम करते.
हा, छत्रीला बरंच वाटतं मुंगल्याही ओल भरले नाही, साखर तर नव्हती.
मुंगलाई ना
ही छत्रीचा सीन सांगू का तुला आता? ही गाईचं ही छत्रीचा सीन सांगता.
शीन शीन शांत शीन.
एकविरीला गेलेलो पाया पडायला गेल्या वर्षी, छत्री नवीनच आणलेली. तर समोरच्यानी का करावा, छत्र्या सेम दोघांच्या, त्याची झाली ती जुनी, माझी होती नवीन. त्यांनी काय केला, त्यांनी माझी छत्री नेली, त्याची छत्री ठेवली आणि छत्री दोघांच्या बाजूबाजूलाच होत्या.
अरे बापरे, लय मोठा घोल झाला रे, लय स्कॅम झाला तो.
लय मोठा, लय लय लय. श्रावण महिना मा तुला याद करना ये, याद करना ये ग राणी तुला प्यार करना ये, याद करना ये राणी तुला प्यार करना ये. काय भारी वाटत, वा वा, गजब गजब, जाम भारी वाटत. इथं उमेश कोळीची गाडी, तिथं माझी गाडी. आणि अक्षताची व्हॅनिटी बघा तुम्ही, व्हॅनिटी बाबा एक नंबर आणले व्हॅनिटी बघा. या अक्षताची व्हॅनिटी आणले. आणि या तिच्यात ही मेकअप आर्टिस्ट आहे, साडी लावली ती मेकअप आर्टिस्ट. आणि मेकअप आर्टिस्टची ही बॅग पकडायला. ए, आपल्या बॅगा कुठे आहेत? बॅगा कुठे आहेत?
गाडीत ठेवल्या.
गाडीन ठेवल्या या दोघा जणी बॅगा पकडायला.
हा, तेच ठेवली.
तर चला गाईच, ए चला ना आता शूट करू, चला ना, ते रील्स नंतर बनवू, चल. गाईज प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट म्हणून यांची बॅग बघा. <laughs> यांना बोलतो प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. बघा बॅग बघा, एक नंबर.
ऑर्डरसाठी DM करा मला.
हो नक्की नक्की यांना DM करा. दात बघू पहिले. हा, आत्तीची सोन आहे. तर चला काय, पुन्हा एकदा पाऊस आलेला आहे त्याच जोशात आणि त्याच जोमाने. बाबा पाऊस एवढा खतरनाक येतो ना, लय खतरनाक, लय खतरनाक येतो पाऊस. ए कुठे गेले तिघ पण? खरं गायब झालं वाटतं तिघं पण, कुठे गेलं का माहिती. तिकडे जाऊन बी फायदा नाही, आवरी जोरान पाऊस येतं. गाईस तर आता आम्ही इथे बोट चालवत होतो आणि अक्षता बघ कशी बोट चालवतो मस्त. ना आम्ही आहो जातीच कोली, ना आम्ही हाऊ जातीच आगरी. ए, वलाव रे नकवा वलाव नव वलाव नकवा वलाव वलाव. तर गाईस आता मी इथे तू काहीतरी थोडीशी कॉमेडी करणार आहे. मला ना इथे शूट करता करता काहीतरी दिसलंय, तर मी आता ते करू का नको करू?
कारण की आमचा भाऊ हौरा आहे, हौरा.
हावरा नाही गाईस, इथे बघा कवरा ताक आहेत. आईच्या गावात ना ताक जाव का प्यायला.
पाटलाचा देशी अमूल.
अमूल अमूल तुल्ले ताक भेटला काही ताक बोट मध्ये.
तुमची ताक पलवतय.
ए, ताक भेटला.
लस्सी लस्सी.
दूध आहे. अरे मला वाटलं ताक आहे बाबा, ठेवता इथं.
अरे यार सॅमी शेट यार, त्यांच्या बिचाऱ्यांचा बोटीवचा सामान आहे हो ह्यो.
वाटलं पण नाही त्यांनी.
हा
सॅमी केलता प्लॅन हो हात मारायला, पण काही जमलं नाही,
मला वाटलं ताक आहे, ताक. हा पण अमृत तुल्य दूध बोलत. आता दूध फुकाट जात नाही का?
काही जमलं नाही.
नाही.
दूध फुकाट नाही जात हो?
ए, ऐक ना तर आपल्याला फक्त दोनच शॉट पाहिजे नॉर्मली.
असं आहे. हा चालेल. हा
बोल ना, बोल कसं.
कट कर.
नाही तू घे ना.
अरे ऐक.
हा ऐकतो ना, तू परशील कोली नाकवाय तू नाही आणू आम्ही बोटिंग त्याला.
तू पडला पडलास तर कुशी आला नवीन.
ये ना, ऐक ना, एक मिनिट तर कट कर.
हा गाईस तर चला आता सो फायनली आमचा शूट पूर्णपणे पॅकअप झालेला आहे. आणि याच्या व्हॅनिटी व्हॅन मध्ये आलेले आपले मेकअप आर्टिस्ट आल्यापासून रील्सच बनवतात. काय वाटतं कधी जिंदगीने असं कवा आनंद घेतला नसेल तर आज पहिल्यांदा आनंद घेतले यावी. हा व्हॅनिटी व्हॅनिटी. हा गाईस बघू शकता बोटीत मला लय ह्यो लोकेशन लय भारी पडलं वाटतं, एक नंबर खतरनाक आहे ना का लोकेशन खरं. पण ही बघ कशी पाय धुवतं पाणी येणार. ए तिथे चौरा म्हणतात टप ते धाऊ ना. हा ते गांडोल बघ गांडोल.
रे. ए, कुठे?
<laughs> ते गांडलाला घाबरते भाई.
नाही रे, नाही घाबरत.
गाईस हे आहेत आमचे प्रोड्युसर भाऊ.
तुला माहित
आपल्या चॅनलचं नाव काय आहे?
किरण भाईदे.
किरण
माहितीये.
भाईदे.
भाईदे. चल भाईदे अभी अभी अपने को पार्टी देगा. भाईदे अपने को पार्टी देगा.
माहित आहे, माहित. ऐक ना, तू गांडूळ बोललास ना, तर त्याच्याने मला एक आठवलंय का मी ना लहानपणी आहे ना ते असं काढायची, त्यांना असं गोळा करायची आणि त्याच्यावरती ना मीठ मीठ टाकायचो आणि ते असे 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 नाचायचे.
चला. हा हा गोळा करायची. ए कुठे जायचा जेवायला? कुठे जायचा? आम्ही आता चाल. काय बनवले?
डाळ भात.
नाही मग डाल भात कुठं आहे
जेवायला तुम्हीच आवश्यकता, आमची शूट बाकी आहे थोडीशी.
भाई? आम्ही जेवलो नाही, आम्ही नाश्ता बी केला नाही, काहीच खाला नाही, काहीच असं झाल्या.
फोन फोन प्लीज.
ए तुम्ही करा शूट, आम्ही जाता मग.
आम्ही शूट करतोय.
काय, मी तुम्हाला चमत्कार दाखवते बघा.
हा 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 चमत्कार.
चमत्कार पे नमस्कार. कसं आहे आता, पब्लिक शूट झालेली आहे आमची कशी तरी.
ए करा करा तुम्ही शूट करा.
मला वाटते 1.5 महिन्यानंतर शूट लागलेली आहे.
मोर्चा लागला ना.
उद्या येऊ, उद्या येऊ, उद्या येऊ, उद्या येऊ. अक्षतांनी कॅन्सल केली, परत सॅमीने कॅन्सल केली.
किती वेळा जवळजवळ माणूस 2 ते 3 वेळा कॅन्सल करू शकतोय, पण 11 ते 12 वेळा कॅन्सल करू शकत नाही, ते पण माझ्यासाठी.
पाऊस पडते त्याचा काय रे?
पाऊस
आज पण कसा होता? आज पण कसा होता?
नाही गाईज, दीड महिना झाला कंप्लीट शूटच नव्हती होत.
वाट बघताना तिकडे शूटला त्या बघ डोक्याला तापले बोलतोय.
छत्री घे, त्यांनी बोलायला.
काय काय कोणला बोलायला लावले? ए बघ केडी भाऊ याला बघ. हा धार पारले धार.
असा पाऊस आहे, बोलायला
हा मग याची मुलं झाली सगळा.
काय टाइमपास करताय याची मुलं सगळा आला. याची मुलं सगळं होतं.
हा यांच्याकडे ऊन दाखवतोय दुसऱ्या दिवसाचा फोटो. आम्ही लाईव्ह लाईव्ह पावसाचा आम्ही पाठवतो.
डोंबिवलीशी आलो काल, डोंबिवलीशी तुझ्या दाराजवळ होतो.
खोटा आहे, खोटा खोटा तू.
काय पैज मारतस?
दे प्रूफ दाखव.
हा जा आताच्या आता कालनला फोन लाव, साजन कालनला फोन लाव.
कोण कालन? नाही मग तुम्ही तो शर्ती ना होता.
बोल, काल तुझ्या घराजवळ होतो.
हो कणाला गेलता? मी घरात होतो.
हा मला काय माहिती तू कुठे गेलेला.
मी आड्डन गेलतो मी शर्तीना.
मग झाला कुठे शूटला यायचं नाही शर्तीना बरोबर.
मग हा अरे अरे पावसाची कुठली कुठली बाईला पाला नाही रत रे.
हा आता मला कुठं माहितीये, मला कुठं माहितीये शर्यतीत काय.
पावसाची कुठली बाईला पाला लेकडे तरी पलातील काय? मग जा तू त्यांचा शूट कर जा.
तर ठीक आहे, झाली आता शूट.
हा तुमचा तुम्ही जा करा.
मग तुम्ही काय जेवायला चालला?
हा
मारा प्रोड्युसरला, मारा ठार.
हे आमचा प्रोड्युसर तसा नाही आहे भाई, लाच दिवस आहे. आयुष्य गावात भारी रे, का ना एडिट केला?
लाईट रूम मध्ये.
कडक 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 कडक. चला गाईस, तर आता आलोय आपण जेवायला आलोय कलंबोलीला.
राईस नाही बोलत.
लॉलीपॉपची ऑर्डर दिली पहिल्याच बोला स्टार्टर.
दादा, इथे थोडा इथपर्यंत ठेवतो हे.
दुपारपासून आम्ही फक्त सकाळपासून चहा पिले, बाकी काहीच खाला नाही.
जरा इथे ठेव ना.
एकदम बेकार भूक लागली, एकदम बेकार.
एक स्नॅप घेऊ.
आपल्याला आमलेट लागतं तर आमलेट, चिल्ली आणि राईस. अक्षतानेच ऑर्डर केलं, मस्त पैकी ते एकदम भारी. क्या दादा, इनका आया वेज हो गया? इनका वेज हो गया?
हाँ बोले तो.
तुम्ही नाही म्हणला काही? राईस सांगला सांगतो. ठीक आहे.
कौन सा?
Happy birthday dear Sau, happy birthday to you. Guys हे बघा, पहिलं इकडे सगळी भांडी फोडली आणि <laughs> त्याच्यानंतर केक काय कापायला घेतले, अख्खी हांडी ठेवली हवी. चला ए ए लपेटा बनवा, कोंबरा कोंबरा. ए मी काय सांगता इलू दा लपेटा बनवा याचा. चला बाकी आता केक खाऊया. अरे केक सटाकला भाई, केक सटाकला. चला गाईस तुम्ही बघू शकता. काका ए चाचा, या काय पोरावी काय गेले खपला ना वाटतं आज दुपारी वाटतं पक्का जेवल्या ना वाटतं. भयाचा वाटतं समोशांचा कसा काम केला? समोशांचा काय केला तुम्ही? अक्का खाली ग तिकडं चुरा केले म्हणून इकडे बुका ठेवले हो. अरे का बा, अरे का बा, ते साया अरे पंख पुशो.
हा सटपरला बोलतोय. चला गाई, तर मी शूटवरून जाऊन आलो. शूटवरून जाऊन आल्या आल्या गाडी घरात ठेवली आणि लगेच इकडे कपडे, सॉरी, कपडे चेंज केलं. डायरेक्ट इकडे केक कापायला आलो. बाकी जेवलो बिवलो आता आम्ही. आणि आता इथे आपला केक सऊ भंडारीचा मलाई वाला केक होता. बर्थडे बॉय बघू शकता तुम्ही, बर्थडे बॉय. आणि केक बघा, रस मलाई वाला.
मलाई रबडी.
मलाई लबडी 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 लबडी
लबडी.
घबरा ए लबडी खा. मी असाच खाता.
ए, दे रे. संपला रे केक.
केक जाम भारी. चला, ब्लॉग तिथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.